चाळके साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
या या या.
काय म्हणताय बाकी बरं ठीक?
ठीक ठीक. हो हो.
Okay okay.
Mandar नमस्कार.
हां हां.
मित्र हो नमस्कार. मी नितीन कदम. आज चाळके साहेब यांनी कोकणनगरमध्ये जो प्लॉट घेतला आहे त्या प्लॉटमध्ये घर बांधण्यासाठीचं भूमिपूजन त्यांनी आज केलं आहे. त्यांचं विशेष म्हणजे जेव्हा कोकणनगर हा प्रोजेक्ट आम्ही डिक्लेअर केला त्यानंतर पहिल्या प्रथम प्लॉट निवडून तो प्लॉट खरेदी करण्याचं काम हे चाळके साहेबांनी केलं.
पहिले
म्हणजे कोकणनगरचं जेव्हा जेव्हा नाव येईल तेव्हा कोकणनगरमध्ये प्लॉट खरेदी करण्याचं जे श्रेय आहे ते चाळके साहेबांकडे जातं. आजचा दिवस चांगला आहे तुमच्यासाठी, कारण आज तुम्ही तुमच्या घराच्या बांधणी बांधकामासाठीचं भूमिपूजन केलेलं आहे.
मी तसा सेवानिवृत्त आहे शासकीय सेवेतून.
बरं. हां.
योग जुळून येण्याची काही ठराविक आपल्या परमेश्वराने काही वेळ दिली होती, त्याच वेळी ते झालं.
बरं
थोडंसं हिचंच जास्त त्याच्यामध्ये सहभाग आहे की मागे लागून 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 ते करा लवकर मुलांसाठी, म्हणजे असू दे, मुलगी पण आहे माझी.
बरं बरं बरं. अच्छा.
हा प्लॉट मला खरं म्हणजे तसा आवडला. प्लॉटिंगचा भाग जो आहे ना ते बघितलं तर एक मनात भरला लगेच आणि पसंत पडलं आहे तर म्हटलं आता घेऊन टाकूया.
बरं
माझी भरपूर इच्छा होती म्हणजे गावाकडे आपलं छोटंसं घर असावं आणि हा बघता क्षणी मला कोपऱ्यावरचा आवडला आणि सगळेच छान आहेत प्लॉट. पण म्हटलं एक घेऊया आपण छोटासा आणि म्हटलं झाली इच्छा आता घर बांधून एकदा <laughs> व्हावं.
बरं बरं
छान आहे, शांत एरिया, गजबजाट होईल बाजू आजूबाजूला. मुंबईत राहिलेलो, मुंबईची गर्दी आणि सगळ्यांना कंटाळलेलो आहोत. तर एक <laughs>
सुट्टी
एक कोकणामध्ये एक छोटं जरी असलं तरी शांत ठिकाणी एक घर हवं म्हणून आम्ही ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
छोटा
घर बांधून होईल तेव्हा अजून मजा येईल.
मस्त
बरोबर.
एक्साइटमेंट आहेच.
की असं मुंबईला मानखुर्द, मानखुर्द कोकणीच आहेत सगळे, म्हणजे पट्टा कोकणीच आहे ना.
तुम्ही मुंबईला कुठे राहता? मानखुर्दला राहता. तुमच्या आजूबाजूला कोकणी माणसं? बरं. काय वाटतं आजूबाजूच्या माणसांना, म्हणजे आपले सहकारी असू देत, मित्रमंडळी असू देत, यांना जर सांगितलं तर हा प्रोजेक्ट त्यांना पसंत पडेल
पडायला पाहिजे शंभर टक्के.
का?
अशा पद्धतीचं जे वातावरण दिसतं ना, बघ आता गाव खात्यामध्ये कुठे आपण घर घ्यायला गेलो किंवा जागा घ्यायला गेलो तिथे किती भानगडी असतात. एक सही मिळायची तर त्याचे दहा लोक तिथे उभे राहतात. लाईट, पाणी, गेट, नंतर तुमचं हे सगळं वॉल कंपाऊंड, म्हणजे आम्हाला काहीच नाही ना करायचं आता.
फक्त घर बांधायचं आहे.
घर बांधायचं आहे, लाईट तिकडनं खेचायची आहे फक्त मला, ते आता आलं तुमच्याकडं पाणी आलं की मला इथपर्यंत आणायचं आहे, ते तेवढंच काय ते आहे ना.
तुमचं मी मगाशी अभिनंदन केलंच की तुम्ही पहिला प्लॉट खरेदी खत केलं म्हणून.
हां.
तसंच तुमचं पुन्हा एकदा दुसरं अभिनंदन म्हणजे तुम्ही घराचा पायासुद्धा तुम्हीच करणारे प प्रथम आहात कोकण नगरमध्ये.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
तर तर त्यामुळे तुमचं डबल अभिनंदन. आणि तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला आहे की प्लॉट घेतलात, लगेच तुम्ही घर बांधायला देखील सुरुवात करताय. खूप चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ज्यांनी घेतले त्यांना पण सांगणं आहे असं की लवकर लवकर करा, <laughs> म्हणजे आम्हाला पण म्हणजे वर्दळ होईल तेवढी, म्हणजे राहायला यायला जरा लवकर लवकर मिळेल असं.
बरोबर.
स्ट्रीट लाईट लागलेली आहे का?
स्ट्रीट लाईट आहे.
रात्री असते लाईट.
हो हो हो.
हां, म्हणजे म्हणजे तेच तर म्हणतो ना मी की आता संध्याकाळी जरी आलो कधीतरी, ते लाईट आहे म्हटलं तर काय तसं भीती नाही ना.
हां,
मेन रस्त्यापासून काय दोन मिनटाच्या अंतरावर आहे, दोन तीन मिनटं लागतात चालत यायला आतमध्ये.
अगदी अगदी बरोबर आहे.
बस स्टॉप जवळ आहे. जाण्याचा खरं म्हणजे यातायाताचाच मेन प्रॉब्लेम असतो.
हो.
म्हणजे जसं आता आमचं घर आहे ते तर तिथून पस्तीस चाळीस किलोमीटर लांब आहे.
एका वाक्यात काय सांगाल या प्लॉटविषयी?
सुंदर आहे, छान आहे.
हां
मंदार काय सांग?
एक वाक्य कमी पडेल.
<laughs> बरं बरं,
<laughs>
हां
ओके. ज्या प्लॉटमध्ये तुम्ही घर बांधायला सुरुवात करताय त्याचं आज भूमिपूजन झालं. आज तारीख आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तुमचं खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन.
तुमचं संपूर्ण स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होऊ दे अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Thank you.